नमस्कार. श्री गणपती बाप्पाला आपल्या वास्तूमध्ये आणण्याचे मुहूर्ताची माहिती आपण जाणून घेऊया. श्री गणेशाची मूर्ती केव्हा, कधी आणि कशी आणावी ही माहिती यामध्ये दिलेली आहे. लवकरच आपले लाडके श्री बाप्पा आपल्या घरी येणार आहे आणि आपण कोणतेही शुभ कार्याचा आरंभ करण्यासाठी आपण ज्या देवतेला पूजतो आणि ज्यांना प्रथम पूजेचा अधिकार प्राप्त असे चौसष्ट कला, अष्टसिद्धी आणि श्री बुद्धीचे देवता असे श्री गणपती यांच्या आगमनाला काही काहीच वेळ राहिलेला आहे. आपण वर्षभर मंदिरात म्हणजे देवाच्या घरी जाऊन देवाचे दर्शन घेतो. भाद्रपद शुद्ध पक्ष चतुर्थीला रोजी श्री गणपती हे साक्षात आपल्या घरी येणार आहेत. ही किती मोठी मोठी गोष्ट आहे. शास्त्राप्रमाणे आपण कोणतेही शुभ कार्य शुभ मुहूर्तावर करतो. त्यामुळे या गणपती बाप्पाला, या विघ्नहर्त्याला आपल्या घरी आणण्यासाठी कोणता शुभ वेळ आहे ती आपण जाणून घेणार आहोत. त्याकरिता चाय हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दिनांक सात नऊ दोन हजार चोवीस रोजी शनिवार श्री गणेश गणपती बाप्पाला ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून अकरा मिनिटांनंतर बाप्पाची स्थापना करायला पूर्ण दिवस आहे. गणरायाची मूर्ती कशी असावी ते आपण जाणून घेऊया. गणेश मूर्ती ही शाडू मातीची असावी, तसेच ती नऊ ते अकरा इंचच उंचीची असावी. त्याचप्रमाणे ही गणेश मूर्ती निवडताना सुद्धा अथर्व शीर्षातील वर्णिलेल्या गणेशासारखीच असावी. एकदंतम चतुर्हस्तम पाशमंकुशधारिणम रदम च वरदम हस्तेर्बिभ्राणम मूषकध्वजम रक्तम लंबोदरम शूर्पकर्णकम. म्हणजे याचा आपण डिटेल अर्थ जाणून घेऊया. एकदंतम म्हणजे एक दात असलेला, चतुर्हस्तम म्हणजे चार हात असलेला, पाशमंकुश धारिणम म्हणजे पाश व अंकुश ही दोन शस्त्रे दोन हातात धारण केलेला व उर्वरित हातात एकात तुटलेला दात तर दुसऱ्या हाताने प्रसाद मुद्रा करून भक्तांना वर प्रदान करणारा, मोठे सुपासारखे कान, लंबोदर मुषकासहित अथवा मुषकावर स्वार असणारा अशी गणपती बाप्पाची मूर्ती असावी. पुराणात गणपती हा मळापासून बनवला असल्याचे सांगितले आहे. चिकन माती किंवा शाडू माती यांपासून तयार केलेल्या गणेशाच्या मूर्तीमध्ये गणेशतत्व आकृष्ट होण्याचे प्रमाण जास्त असते. तेच प्रमाण प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीत फार कमी असते. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या तुलनेपेक्षा जास्त हे प्रमाण शाडू मातीमध्ये असते. तसेच गणेश मूर्ती ही शक्यतो पाटावर बसलेली व हातात पाश अंकुश धारण केलेली असावी, नैसर्गिक रंगांनी रंगवलेली असावी. त्यामुळे त्यातून अधिक प्रमाणात गणेशाची शक्ती कार्यरत होऊन पूजकाला अधिक लाभ होतो. आता आपण बघूया गणेश मूर्ती आपल्या वास्तूत कशी आणावी. घरच्या प्रमुख व्यक्तीने शक्यतो बिना चप्पल घातल्याचे जावे आणि बिना चप्पल घातल्याचे जाऊन गणेश मूर्ती घरी आणावी. त्याकरिता घरातून निघताना एक तबक गुलाल व नवीन मोठा रुमाल घेऊनच निघावे. त्यानंतर वरती वर्णिल्याप्रमाणे गणेश मूर्ती घ्यावी. गणेश मूर्ती आवडली की प्रथम त्या मूर्तीवर थोडासा गुलाल उधळावा व मंगलमूर्ती मोरया असा गजर करीत आणलेल्या तबकात मूर्ती घ्यावी व त्यावर रुमाल झाकावा व मुलाबाळासहित अत्यंत आनंदाने श्रीसह आपल्या घरी यावे. घरी आल्यानंतर दरवाजातच थांबावे. घरच्या लक्ष्मीने अखंड पोळी त्या मूर्तीवरून ओवाळून बाहेर ठेवावी. गणरायाचे औक्षण हे सोन्याने करावे व पतीच्या आणि मुलांच्या कपाळाला गुलाल लावून गणेशाला असे म्हणावे की गणेशा आपले सहर्ष आगमन असो, असे म्हणून टाळ्यांच्या कडकडात कडकडाटात श्रींना घरात घ्यावे. ज्या जागी स्थापन करायचे आहे त्या जागेवर थोड्याशा अक्षदा ठेवाव्यात आणि मग नंतर त्यावर गणेश मूर्तीची स्थापना करावी. आपण या व्हिडिओमध्ये गणेश मूर्ती कशी असावी, गणेश मूर्ती कशी आणावी याची डिटेल माहिती घेतलेली आहे आणि गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कशी करावी याचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या या चॅनलवर दिलेला आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.